प्रत्येक 12 कोसावर चालीरीती बदलतात, प्रत्येक 12 कोसावर परंपरा बदलत असतात. त्याचप्रमाणे प्रत्येक गावची वाद्याची परंपरा वेगळी असते. हे चिंचगरी गावचं पूजेचं वाद्य वाजवलं जात आहे आणि मानाचा पासोडा या ठिकाणी अर्पण केला जातोय खेरडी गावची ग्रामदेवता आई सुकाई मातेच्या पालखीवर.
पालखी नाचवणे हा प्रकार कोकणात शिमगोत्सवात पाहायला मिळतो. पण शिमगोत्सव झाला, गुढीपाडवा झाला तरीही पालखीसाठी वाजवण्यात येणारा ढंगाव पिचाव ढंगाव पिचाव हा सूर आजही कुठे कुठे कानी पडतोय. चिपळूण खेरडी गावामध्येही ही पालखी नुकतीच पाहायला मिळाली. त्याला निमित्त होते ते प्रशांत यादव मित्रमंडळ धर्मवीर युवा प्रतिष्ठान व सामाजिक प्रबोधिनी यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित केलेल्या जिल्हास्तरीय पालखी नृत्य स्पर्धेचे. शिमगोत्सवानंतरही चिपळूणकरांना यानिमित्त पुन्हा एकदा पालखी सोहळा अनुभवता आला. कोकणची ही लोककला पाहताना तिच्या मागे असलेली कलाकारांची मेहनत लपत नव्हती. स्पर्धेतील प्रत्येक पथकाला 15 मिनिटांचा कालावधी. वाद्याचा प्रकार बदलला की नृत्याचा प्रकार बदलतोय. खांद्यावरची पालखी 1-1.5 फुटावर उडवत होता. मानवी मनोरे उभारून पालखी कोणी नाचवत होता, कोणी संपूर्ण पालखीचा भार छातीवर घेत होता, तर कोणी पालखी एकटा डोक्यावर घेऊन नाचवत होता. पालखी डोक्यावर असताना पायाखाली पेले घेऊन, तर कधी परातीच्या काठावर उभं राहून, तर कधी लाकडी फळीला उलटे ठोकलेल्या खिळ्यांवर उभं राहून ही कलाकार मंडळी कोकणातील हे कलारंग दाखवत होते. हे सगळं कमालीचं होतं. वाद्यांच्या सुरावर स्पर्धकांची पावले थिरकत होती आणि उपस्थितांची मनेही. मैदान खचाखच प्रेक्षकांनी भरलं होतं. सनई, ताशा, झांज, ढोल अशी पारंपरिक वाद्य आपल्याच तालात होती. त्यात काही कलाकार मंडळी गुजरातच्या टिपरीचे सूरही मिसळत होते. ही झाली रत्नागिरी जिल्ह्यातील पालखी. सिंधुदुर्ग जिल्ह्यात पण पालखीचा अनोखा रंग पाहायला मिळतो. मालवण तालुक्यातील आचरा गावात श्रीदेव रामेश्वर मंदिर आहे. या शिवमंदिराला पालखी प्रदक्षिणा घालते, पण ती अखंड प्रदक्षिणा नसते. या प्रदक्षिणेला सोमसूत्री प्रदक्षिणा म्हटले जाते. या पालखीत भगवान विष्णूची मूर्ती असते. पालखीचे भोई किंवा मशाल हाती घेणारे हे तेथील विशिष्ट मानकरीच असतात. गुढीपाडव्याला निघालेल्या या पालखी मिरवणुकीची सांगता नुकतीच 19 एप्रिल रोजी झाली. पालखी न नाचवता पालखीसमोर पारंपरिक नृत्य खेळ सादर केले जातात. पाहूया एक झलक.
तर आता आपण पुन्हा वळूया पालखी स्पर्धेकडे. या जिल्हास्तरीय पालखी नृत्य स्पर्धेत रत्नागिरी, गुहागर, चिपळूण या तालुक्यातील कालकाई देवी पालखी नृत्य पथक कुशिवडे, सुकाई देवी पालखी नृत्य पथक चिंचघरी, हसलाई देवी पालखी नृत्य पथक वरवेली, गंगोबा पालखी नृत्य पथक करंबळे, वाघजाई देवी पालखी नृत्य पथक तनाळी, चंडिकाई पालखी नृत्य पथक मलन, श्री पद्मावती पालखी नृत्य पथक मार्गताम्हाणे असे 7 पथक सहभागी झाले होते. या स्पर्धेत पहिला क्रमांक पटकावला तो मार्गताम्हाणे या गावच्या श्री पद्मावती पालखी नृत्य पथकाने. या पथकाविषयी थोडंसं जाणून घेऊया.
निलेश अनंत चव्हाण, मार्गताम्हाणा, पद्मावती पालखी नृत्य मंडळ. 1995 पासून आम्ही ह्या स्पर्धेचा मध्ये भाग घेतोय. ही कोकणातली पालखी ही दिल्लीपर्यंत पोहोचवण्याचं काम आम्ही पद्मावती पालखी नृत्य मंडळानं केलेलं आहे. बारामतीमध्ये 12/12/2012ला पवारसाहेबांच्या वाढदिवसाला असेल किंवा 15 ऑगस्ट संचलन मुंबईतलं, तर त्या संचलनाला असेल, झी मराठी सिने अवॉर्ड कार्यक्रम केलेला आहे.
अरे वा.
मोठमोठे कार्यक्रम करताना खरंच आम्हाला पण आमच्या देवीचं आणि ह्या पालखीचं एवढं मोठं अभिमान आणि कधीही आम्हाला ह्याच्यासाठी की त्यासाठी आम्हाला प्रॅक्टिस घेणं किंवा काय, खरंच आमच्या मुलांच्या हाडाहाडात की नसानसामध्ये हे वारं भरलेलं आहे की आज नवीन मुलं होत करू येतात. आज मी 95 पासून, पण आता नवीन मुलं तयार झालेली आहेत आणि त्यांच्यातून आता आम्ही पालखी नृत्याचा हा जो विषय आहे तो आम्हाला अजून अगदी अटके पार पोचवायचा विषय आमचा आहे. ह्या दृष्टिकोनातून आम्ही वाटचाल करणार आहोत. 27 तारखेला देवघरला आहे, तरी आम्ही सगळ्या स्पर्धांना भाग घेऊन कोकणातली पालखी अजून जोमानं कशी नाचवता येईल याचा आम्ही प्रयत्न करू.
ओके, धन्यवाद आणि अभिनंदन.
धन्यवाद.
कोकणी माणूस आणि पालखीचं जिव्हाळ्याचं नातं आहे. या ठिकाणी पालखीत देव असो अथवा नसो, भक्ती तितकीच निरागस आहे. म्हणूनच हा इतका भक्तीचा सागर या स्पर्धेभोवतीही पाहायला मिळाला. पुन्हा भेटू अशाच एका नव्या व्हिडिओसोबत. धन्यवाद.